राज्यातील पावसासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आला. IMDचा अलर्ट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि त्याचबरोबर तुमच्या भागातील पावसाची परिस्थिती काय आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर यंदाच्या वर्षी 106% आसपास सरासरी पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला होता आणि त्याच अनुषंगानं राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये पावसानं आपली दमदार हजेरी लावली. काल परवा झालेल्या पावसामध्ये देखील लातूरमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडला होता आणि या ठिकाणची परिस्थिती तुम्ही पाहू शकता. लातूर अक्षरशः जलमय झालं होतं. हवामान तज्ज्ञ अभ्यासक पंजाबराव डख यांनी हा अंदाज वर्तवलेला होता की येणाऱ्या काही काळात पाऊस आपली दमदार हजेरी लावणार आहे. तसंच हवामान विभागानं देखील अंदाज वर्तवलेला होता की राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी देखील होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसानं मात्र उघडीप दिली आहे, तर काही भागांमध्ये अजूनही पावसाची शक्यता आहे. आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबई आणि उपनगरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढील 24 तास वातावरण ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. कोकणाबाबत बोलायचं झाल्यास कोकणात देखील आज हवामान विभागाकडून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. कोकणात आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावू शकतो. तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे असं हवामान विभागानं म्हटलंय. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मेघगर्जनेसह मध्यम पाऊस पडू शकतो. तसंच हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडणार असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान शनिवारी मराठवाड्यातील काही भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. आजही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे त्या भागातील लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे.